उंच भरारी मारण्याचे बळ येईल, फक्त हे विचार शेवटपर्यंत ऐका. जीवन आहे खरी कसोटी, मागे वळून पाहू नका. येईल तारावया कोणी, वाट कोणाची पाहू नका. हे सारं जग जिंकायचं आहे, हार कधी मानू नका. यश तुमच्या जवळच आहे, ते जिंकल्याशिवाय थांबूच नका. आणि त्यासाठीच पैज लावायची असेल तर स्वतःसोबत लावा, कारण जिंकलात तर स्वतःचा आत्मविश्वास जिंकाल आणि हरलात तर स्वतःचा अहंकार हाराल. आयुष्य कोणासाठी थांबत नाही, फक्त आयुष्य जगण्याची कारणं बदलतात. सर्वच प्रश्न सोडवून सुटत नाही, तर काही प्रश्न सोडून दिले की ते आपोआप सुटतात. तुम्ही लोकांसाठी काय केलं हे कदाचित त्यांच्या लक्षात राहणार नाही, तुम्ही काय बोललात हे लक्षात राहणार नाही, पण तुम्ही कसे वागलात हे लक्षात राहील. त्यामुळे इतरांना आनंद देण्याचा प्रयत्न करा. तुम्ही जसे आहात तसेच राहा. कोणासाठी वाईट किंवा चांगलं होऊ नका. ज्याला तुम्ही पटलात तो तुम्हाला कधीच नाही सोडणार आणि ज्याला तुम्ही नाही आवडलात त्याच्यासमोर जीव जरी ओवाळून टाकलात ना तरी तो तुमचा होणार नाही. म्हणून लोकांचा विचार जास्त करत जाऊ नका. विचार ऐकून छान वाटत असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. राग आल्यावर ओरडायला कधीच ताकद लागत नाही. राग आल्यावर खरी ताकद लागते ती म्हणजे शांत बसायला. लक्षात ठेवा, शब्द येतात हृदयातून पण अर्थ निघतात डोक्यातून. उमेद ही मनाच्या उंबरठ्यावरील अशी आशा आहे की जी नेहमी आपल्याला दिलासा देऊन हळूच सांगते, सगळं चांगलं होईल. मातीत पडलेली साखर मुंगीच खाऊ शकते, हत्तीत हे सामर्थ्य नसतं. म्हणून लहान लोकांना कधी लहान समजण्याची चूक करू नका. कधी अहंकारामुळे आपली मान उंचावू नका, कारण जिंकणारे सुद्धा सुवर्णपदक मान वाकवूनच घेतात. प्रत्येक माणूस हा ज्याच्या त्याच्या जागी योग्यच असतो. अयोग्य असते ती परिस्थिती आणि परिस्थितीमुळे बदलते ती मनस्थिती. वेळ, मित्र आणि नाती या अशा तीन गोष्टी आहेत की त्यांना किमतीचे लेबल नसते, पण या हरवल्या की समजते त्यांची किंमत किती मोठी असते. आयुष्यात अपयशी झालेल्या बहुतांशी लोकांनी त्या वेळेला माघार घेतलेली असते ज्या वेळेला ते यशाच्या अगदी जवळ असतात. माणसाला आयुष्यात कुठली तरी एक गोष्ट करावीच लागते, ती म्हणजे आहे ती परिस्थिती स्वीकारणे किंवा आहे ती परिस्थिती बदलण्याची जबाबदारी स्वीकारणे. तुम्ही आयुष्यात काय करत आहात? आहे ती परिस्थिती स्वीकारत आहात की आहे ती परिस्थिती बदलण्याचा प्रयत्न करत आहात? कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.